काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी न्यायालय, तालुका विधी सेवा समिती आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं दहा जूनला जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून वृक्षारोपण केलं गेलं. नव्यानं रुजू झालेल्या न्यायाधीश पारा शेट्टी यांच्या हस्ते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये न्यायाधीश तापडिया, न्यायाधीश गौतम, न्यायाधीश शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन साजरा झाला.
सर्व राहुरी शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आता पावसाळा सुरू झालेला असल्याकारणाने आणि माझी वसुंधरा अभियान आपण राहुरी नगर परिषदेमध्ये राबवत असल्याकारणाने आपण सर्वांना विनंती राहील की आपल्या घरापुढे आपण रोडच्या साईडला नक्कीच एक एक झाड लावून त्याची जोपासना करावी. आणि राहुरी नगर परिषदही जवळपास यावर्षीसुद्धा दहा हजारच्या वरती झाड लावण्याचे नियोजन केलेलं आहे. आणि यासाठी आपण न्यायालयाच्या समोरच जे की आपला जॉगिंग ट्रॅक आहे, आपली घनकचरा उद्यान आहे, जो की घनकचरा डेपो म्हणतो आपण, त्या ठिकाणी आपण खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केलेली आहे. आणि आपण सर्वांनी सामूहिक सहभाग त्यामध्ये घेऊन नगर परिषद सहकार्य करावी अशी विनंती करतो.
वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये आज आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. त्यामध्ये सर्व वकील संघ, न्यायालयीन कर्मचारी, पक्षकार बंधू आणि नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित आहेत. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आपण सगळ्यांनी याद्वारे एक संदेश घ्यावा की आपण ग्लोबल वॉर्मिंगचा जो प्रमाण आहे त्याचा विचार करता सगळ्यांनी एक एक झाड तरी लावावे आणि ते जगवावे असं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.
प्रत्येकाने एक एक वृक्ष लावावे व ते जगवावे हे या प्रसंगी मी आपणा सर्वांना विनंती.
अ, जसं आपण ह्या उन्हाळ्यामध्ये बघितले की दिल्लीमध्ये रेकॉर्ड ब्रेक तापमानाची नोंद झाली. बावन्न डिग्री सेल्सिअसपर्यंत दिल्लीचे तापमान गेले. पण हीच परिस्थिती जर पुढे चालत राहिली तर ते आपल्या पृथ्वीसाठी योग्य राहणार नाही. त्या त्यामुळे हे झा वृक्षारोपणाचे महत्त्व अ, सध्याच्या काळामध्ये खूप जास्त वाढले आहे आणि तोच यामागचा उद्देश आणि पर्यावरण दिनाचा अ, औचित्य साधून आणि आज अ, मॅडम अ, मॅडम यांच्या स्वागताचं अ, औचित्य साधून आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला.
यात आम्ही वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहेत. या कार्यक्रमाच्या संदर्भात मी आपणास अशी विनंती करते की आज ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. सगळीकडे झाडांची तोड होत आहे, ते आपण ते फार मोठ्या प्रमाणात होत आहे. ती वृक्षतोड थांबवून आपण सर्वांनी नवीन झाडे लावावी. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगते, झाडे लावा, झाडे जगवा आणि जीवन वाचवा.
आज परिस्थिती जी आहे त्याच्याकर जो निसर्गाचा कोप होतो आहे त्याकरता सगळ्या ठिकाणी झाडं लावणं आवश्यक आहे. त्याच परिस्थितीकरता आज आम्ही राहुरी न्यायालयामध्ये वृक्षारोपण करून वृक्षारोपणाची सुरुवात केलेली आहे. तसेच या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी या पावसाळ्यामध्ये कमीत कमी एक झाड लावून आपला निसर्गाला मोठ्या प्रमाणात साथ देण्याची ही वेळ आहे.
यावेळी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नियोजनामध्ये राहुरी बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, माजी अध्यक्ष राहुल शेटे, बाळासाहेब बाचकर, माऊली येवले, प्रसाद कोळसे, बाबा खुरुद, अमोल पानसंबळ, योगेश शिंदे, गजानन तनपुरे, संभाजी कदम, संदीप खर्डे, सुनील घोगरे, अजय पगारे, ऋषी पंडित, राहुल बर्डे, किरण धोंडे, मोहनीश शेळके, आसिफ शेख, जीवन राऊत, सरकारी वकील रवींद्र गागरे, सविता गांधले, वर्षा गागरे यांसह वकील संघाची हजेरी होती. तर नगर परिषदेचे कर्मचारी राजू खंगले यांसह स्टाफचंही सहकार्य मिळालं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.